नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण स्पेशल महाराष्ट्र स्पेशल महाराष्ट्राची पुरणपोळी बनवणार आहोत. आपल्या प्रत्येकाच्या घरी कुठलाही सणवार असू द्या किंवा एखादा पाहुणा येणार असू द्या, तर आपण गोडधोड बनवायचं म्हटलं की पुरणपोळी बनवतो. हे आपले महाराष्ट्राची स्पेशालिटी आहे. तर ते आज आपण बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने एकदम टम्म फुगलेली पुरणपोळी बनवणार आहोत. अगदी जे नवीन शिकतायत त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी खूप सोप्या पद्धतीने पुरणपोळी कशी बनवायची हे दाखवलेलं आहे. चला तर मग पाहूयात. तर पुरणपोळी बनवण्यासाठी सर्वात आधी येते ती कणिक. आपल्याला पुरणपोळीची कणिक भिजवून घ्यायची आधी. सर्वात महत्त्वाचं, कणिक छान भिजली पाहिजे, ती छान मळल्या गेली पाहिजे. तर या छोट्या छोट्या टिप्स मी खूप सांगितलेल्या आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर इथे मी तीन ते चार वाटी अंदाजे पीठ घेतले, गव्हाचं पीठ. हे पीठ मी गाळून घेतले. तर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे थोडीशी आणि तेल घालायचे. जे आपण रिफाईंड ऑइल आहे ते घालून घेणार आहोत. एक चार चमचे, चार ते पाच चमचे घालून घ्यायचे. गव्हाचं पीठ आपल्याला गाळून घ्यायचे. बरेच जण गव्हाच्या पिठामध्ये मैदा पण ॲड करतात, तर तो केला तरी चालेल, पण आपण इथे फक्त गव्हाचं पीठच वापरणार आहोत, त्यामुळे पोळीला चवही खूप छान लागते. इथे मी पिठामध्ये तेल घातलं होतं, ते छान मिक्स करून घेतले आधी आणि गरजेनुसार पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त असं गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला कणिक. पोळी मस्त एकदम मऊ लुसलुशीत जर तुम्हाला हवी असेल तर कणिक खूप महत्त्वाची आहे इथे. अशा पद्धतीने आपण कणिक मळून घेणार आहोत छान अशी एकदम. तर सर्वात आधी आपल्याला कणिकच मळून घ्यायचे, जेणेकरून आपली कणिक चांगली एक ते दोन तास भिजल्या जाते, म्हणजे पोळी पण खूप छान येते आपली मऊसूत. तर अशी मी ही कणिक भिजवून ठेवलेली आहे बघा तुम्ही, पातळ कणिक भिजवायची. याला आता आपण दोन तास भिजत घालायचं आहे. आता या ठिकाणी आपण डाळ शिजत घालणार आहोत. इथे मी हरभऱ्याची डाळ घेतली एक किलो. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता तुम्हाला किती लागते तेवढी. मी आज एक किलोचं पुरण बनवणार आहे. तर साधारण अशा पाच वाट्या घेतलेल्या आहेत मी. तर एक किलो डाळ घेतलेली आहे. तर आपण आता ही डाळ कुकरला शिजवून घेणार आहोत. आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आज आपण बरोबर एक किलोचं पुरण बनवणार आहोत. इथे आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायचे. बरेच जण डाळ भिजतही घालतात आधी. ती डाळ नाही भिजत घातली तरीही चालेल, अशी तुम्ही डायरेक्ट शिजायला घातली तरी हरकत नाही. इथे डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ज्या मापाने डाळ मोजून घेतली होती त्याच मापाने तीन पट पाणी घालायचं. इथे एक डब्बा भरून कुकरचा डाळ होती, तर त्याच्या तीन पट मी पाणी घालते, म्हणजे तीन डबे पाणी घालायचे आपल्याला. जर तुमचं एक वाटी डाळ असेल तर तुम्ही तीन वाटी पाणी घालायचे. पाणी थोडंसं जास्त घालायचं. आपल्याला याची येळवणीची आमटी बनवायची असते, ती येळवणी काढायची असते. तर इथे मी आता तेल घालते, रिफाईन ऑइल जे आपण घरात वापरतो ते. साधारण चार ते पाच चमचे तेल घालून घ्यायचे आपल्याला, जेणेकरून डाळ आपली एकसारखी मऊ शिजल्या जाते. आणि थोडीशी हळद घालायची आहे. इथे मी अर्धा चमचा हळद घालते, कारण की डाळ आपली एक किलो डाळ आहे, त्यानुसार अर्धा चमचा हळद घातली की आपल्या पुरणाला कलरही खूप छान येतो, म्हणून आपण हळद घालणार आहोत. आता याच्या आपण मीडियम गॅसवर चार शिट्ट्या करून घ्यायचेत, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित शिजल्या जाते छान. चार शिट्ट्या करून घेऊयात आपण आता याच्या. आता या ठिकाणी एक किलो गूळ घेतलाय मी. इथे आपल्याला हा गूळ पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे. बारीक तुम्ही सुरीने कापूनही घेऊ शकता. जर तुम्हाला थोडंसं कमी गोड हवं असेल तर तुम्ही थोडासा कमी गूळ घालू शकता. इथे मी जायफळ घेतले थोडंसं, वेलची, बडीशोप आणि सुंठ पावडर हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे आपण पुरण बनवताना पुरणामध्ये घालणार आहोत, जेणेकरून आपल्या पुरणाला छान असा वास येतो, छान मस्त फ्लेवर येतो. तर इथे आपली डाळही शिजून तयार आहे, बघू शकता तुम्ही. याची वाफ काढून आता आपण कुकरचं झाकण काढून घेणार आहोत. आपली छान अशी मऊ एकदम डाळ शिजून तयार झालेली आहे, मस्त अशी. आता याला आपण काढून घेणार आहोत गाळणीमध्ये एका अशा पद्धतीने काढून घ्यायचे, जेणेकरून जे आपलं पाणी राहिलेलं आहे येळवणी ती वेगळी होईल आणि डाळ वेगळी. आपल्याला त्याची येळवणीची आमटी बनवायची आहे, म्हणून ते आपण वेगळं काढून घेणार आहोत. आता यातून आपली जी शिजलेली हरभऱ्याची डाळ आहे ती आपण थोडीशी काढून घेणार आहोत. आपल्याला ही आमटीमध्ये वापरायची आहे. आणि ही आपली येळवणी निघलेली आहे, बघू शकता इतकी. या ठिकाणी मी थोडीशी जाड आणि मोठी कढई ठेवलेली आहे. इथे आपण जी आपली शिजलेली डाळ आहे ती घालून घ्यायची आणि एक ते दोन मिनटं आपल्याला डाळ फक्त परतून घ्यायची. याला छान परतून घेऊयात, जेणेकरून यातलं जे थोडंफार पाणी राहिलं असेल ते निघून जाईल आणि आपली डाळ एकदम मोकळी होईल. बघा, ही बऱ्यापैकी डाळ आपली मोकळी झालेली आहे आणि मस्त अशी डाळ शिजलेली आहे. या ठिकाणी मी एक किलो गूळ बारीक किसून घेतला होता, म्हणजे सुरीनी बारीक करून तो घालून घ्यायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं पूर्ण गूळ वितळू द्यायचं आहे आपल्याला यामध्ये.
एकसारखं हलवायचं आहे जेणेकरून खाली हे आपलं चिटकणार नाही. बघू शकता तुम्ही हे बऱ्यापैकी असं आपलं पातळ झालेलं आहे बॅटर. पण या ठिकाणी काही घाबरायची गरज नाही आहे, कारण की हे गूळ आपला थोडासा वितळला आहे, त्यामुळं हे बॅटर पातळ झालं आहे. हे छान शिजू द्या, मस्त असं आपलं हे ड्राय होतं नंतर. बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी हे ड्राय झालेलं आहे. आता या ठिकाणी मी थोडंसं मीठ घालते, एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ करतोय त्यामुळं थोडंसं मीठ घालायचं. पुरणामध्ये आपण मीठ घालत घालणार आहोत. आणि जे आपण बडीशोप, सुंठ, जायफळ आणि वेलची बारीक करून घेतली होती, थोडीशी साखर घालून एक दोन चमचे ते घालून घ्यायचे आपल्याला. याचा फ्लेवरही खूप छान येतो. जायफळ थोडंसं कमी घालायचं, खूप जास्त नाही घालायचं. बघा तुम्ही मस्त असं ड्राय झालेलं आहे. आता या ठिकाणी मी पुरणाची गाळण घेतली आहे आणि गरम गरम आपण याचं आता पुरण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने पुरणाच्या गाळणीने खूप पटकन पुरण केलं जातं. जर तुमच्याकडे पुरणाची पुरण यंत्र असेल तर त्यांनी तुम्ही करू शकता. मस्त असं आपलं पुरण तयार होतं, खूप मस्त आणि अगदी सोपी पद्धत दाखवली आहे. अशा पद्धतीने कुणीही पुरण बनवू शकतं. बघा किती सोपी पद्धत आहे. फक्त ग्लासनी आपल्याला वरून प्रेस करायचं आहे आणि छान असं आपलं पुरण खाली तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने बघा तुम्ही, आणि एकदम बारीक असं पुरण होतं एकसारखं. मी सर्व पुरण करून घेतलेलं आहे. आता आपण हे पुरण बाजूला ठेवणार आहोत आणि येळवणीची आमटी बनवणार आहोत. या ठिकाणी मी बारीक चिरून खोबरं घेतलं आहे, भरपूर असा लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि जिरे घेतले. आपण एवढंच घालणार आहोत आमटीसाठी. आपण इथे कटाची आमटी बनवणार आहोत. आमच्याकडे एवढंच सामान घालतात, खूप जास्त काही घालत नाहीत. याला आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे कुकरमध्ये तेल घातलं आहे, जे आपण वाटण केलेलं होतं तेही घेतलेलं आहे काढून. थोडंसं जिरे मोहरी घालायचे फोडणीला, कढीपत्ता घालायचा आहे आणि जे आपण वाटण बारीक करून घेतलं होतं खोबरं, लसूण, जिरे आणि कोथिंबीर याचं ते घालून मस्त असं तेलामध्ये हे परतून घ्यायचं आहे आपल्याला एकसारखं तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये मी मसाले घालून घेते, हळद, लाल तिखट आणि काळा मसाला घालून घेते मी. खूप जास्त नाही मसाले घालायचे, कमी मसाल्यामध्येही कटाची आमटी खूप छान लागते खायला. मस्त असं तेलात परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. थोडंसं पाणी घालून अजून एकदा परतायचे. त्यानंतर आपण जी येळवणी काढून घेतली होती ती घालून घ्यायची.
जी आपण थोडीशी डाळही काढून घेतली होती तीही मी यामध्ये बारीक करून घातलेली आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे, तुम्हाला किती आमटी हवी आहे तेवढं. चवीनुसार मीठ घालायचं, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि मस्त उकळी येऊ द्यायची. बघू शकता आपली कटाची आमटी छान अशी तयार झालेली आहे. आता आपण पोळ्या करूयात. इथे पोळपाटाला एक कॉटनचा कपडा बांधून घेतला आहे मी, जेणेकरून आपली पोळी चिटकणार नाही. आणि कणिक परत एकदा तेल लावून आपण थोडीशी अशी मळून घ्यायची आहे, मस्त अशी मऊ होते. छान असा एक गोळा घेतला आहे कणकेचा आणि अशा पद्धतीने आपण याची पारी बनवून घेणार आहोत बोटाच्या साहाय्याने. बघा तुम्ही, मस्त असं पुरणपोळी बनवल्या जाते. बघा मी असं अंगठ्याच्या साहाय्याने आणि बोटाच्या साहाय्याने असं बनवून घेतलं आहे. आणि आता यामध्ये आपण पुरण भरणार आहोत. तुम्हाला जितकं पुरण घालायचं आहे तितकं तुम्ही घालू शकता. आवडीनुसार कमी जास्त पुरण करू शकता. बऱ्याच जणांना खूप पुरण घातलेल्या पोळ्या आवडतात, खूप जण कमी पुरणाच्या पोळ्या खातात. तर अशा पद्धतीने पुरण भरून घेतलं आहे आणि आपल्याला हे उंडा आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे वरती, जेणेकरून आपली पोळी फुटणार नाही. आणि पिठामध्ये आपण याला डीप करून पहिले असं हातावरती आपल्याला थापून घ्यायचं आहे, लगेच लाटण्याने नाही लाटायचं लगेच. आणि असं अलगद अशी पोळी लाटून घ्यायची आपल्याला पीठ लावून. खूप जास्त वेळा उलटायची नाही आहे, उलटपलट नाही करायची, नाहीतर पोळी आपली फुटते लगेच. एकदम अलगद अशी लाटायची, एकसारखी पातळ पोळी लाटून घेऊयात आपण. बघू शकता तुम्ही किती मस्त पोळी लाटून तयार झालेली आहे आपली. एकदम पुरणही सगळीकडे पसरलेलं आहे, दिसतंय पण आपल्याला ते पुरण सगळीकडे पसरून एकसारखं झालेलं आहे. इथे गॅसवरती तवा ठेवला आहे, तवाही छान गरम झाला आहे. मस्त अशी आता आपण पोळी भाजून घेणार आहोत. पोळी भाजताना कधीही पहिल्यांदा आपण हाताने उलटायची, म्हणजे ती उलटण्याने उलटली की पोळी आपली थोडीशी उलटण्याने चिरल्या जाते किंवा फुटते, तर हातानेच उलटायची. तर तुम्ही आवडीनुसार तेल तूप लावू शकता. मी इथे तेल लावते. बघा किती छान टम्म फुगली आपली पोळी. याला आता छान अशी खरपूस भाजून घेऊयात. मस्त अशा टम्म फुगलेल्या पोळ्या मी सर्व करून घेतलेत अशाच पद्धतीने. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. अशा पद्धतीने सर्व पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा आपल्या पोळ्या तयार आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.